मुलांच्या शाळेच्या टिफिन सिरीजच्या दुसऱ्या एपिसोडमध्ये शाळेच्या लहान सुट्टीसाठी आणि मोठ्या सुट्टीसाठी पौष्टिक म्हणजे पोषक तत्व भरपूर असणारा आणि पटकन तयार होणारा आणि बनवायलाही खूप सोपा असणारा ह्या टिफिनमध्ये आज आपण लहान सुट्टीसाठी उपमा बनवणार आहोत आणि मोठ्या सुट्टीसाठी मोड आलेल्या मटकीची सुकी भाजी बनवणार आहोत आणि त्यासोबत पोळी देणार आहोत. तर ह्या मोड आलेल्या मटकीची सुकी भाजी बनवण्यासाठी तुम्हाला मोड आलेली मटकी विकत आणण्याची गरज नाही. मोठ्या सुट्टीसाठी आपण मोड आलेल्या मटकीची भाजी बनवणार आहोत आणि त्यात पोषक तत्व भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे आपण लहान सुट्टीसाठी आपण उपमा बनवणार आहोत. आणि ही टिफिन सिरीज अशीच पुढे चालू ठेवायची आहे का कमेंट करून नक्की सांगा. आणि काही ताई बोलत्या की तुमच्या रेसिपीज आम्हाला यूट्यूबवर दिसत नाही, तर त्याचं कारण म्हणजे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यामुळे तुम्हाला माझ्या रेसिपी ह्या दिसत नाही. त्यामुळे तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मग तुम्हाला मी जेव्हा रेसिपी टाकेल तेव्हा सर्वात पहिले तुम्हाला रेसिपीची नोटिफिकेशन मिळेल. चला तर आपल्या टिफिनच्या रेसिपीला सुरुवात करूया.
तर काय करायचं, सर्वात पहिले चपातीचं पीठ मळून ठेवायचं, म्हणजे मग ते चांगलं भिजतं. आणि आता मग आपण भाजीची तयारी करून घेऊया. तर टिफिनसाठी आपण मटकीची मोड आलेली सुकी भाजी बनवणार आहोत. तर तर ह्या मटकीला आता कुकरमध्ये उकडायला टाकून देऊया. तर त्यासाठी घेतली आहे मी एक वाटी मटकी आणि ह्या मटकीला आता स्वच्छ धुवून घेऊया. तर ह्या मोड आलेल्या मटकीला शिजवण्यासाठी आपण आता ह्या कुकरमध्ये टाकूया आणि आता चवीसाठी मीठ टाकून घेऊया. आणि आता जेवढी ही मोड आलेली मटकी आहे त्याचं डबल पाणी टाकायचं आहे. तर एक वाटी मटकीसाठी मी इथे दोन वाटी पाणी टाकायचं आहे, म्हणजे मग मटकी चांगली या पाण्यामध्ये शिजते पण आणि थोडंसं पाणी उरतं. तर गॅसची फ्लेम ऑन करून आता ह्या कुकरला आपण दोन शिट्ट्या होईपर्यंत मटकीला चांगलं शिजवून घेऊया. आणि आता तर आता मटकीच्या सुकी भाजीसाठी लागणाऱ्या भाज्यांची तयारी करून घेऊया. त्यासाठी एक असा बारीक चिरलेला कांदा कापून घ्यायचा आणि आता सात ते आठ लसणाच्या पाकळ्यांनाही आता अशा पद्धतीने किसून घेऊया. आणि तुम्ही याऐवजी लसणाच्या पाकळ्यांना मिक्सरमधून किंवा मग खलबत्त्यामध्येही कुटून काढू शकतात. तर भाजीसाठी लागणार आहे अर्धा इंच अद्रक आणि त्यालाही आता किसून घेऊया अशा पद्धतीने. आणि आता कोथिंबीरही कट करून घेऊया.
तर अशा पद्धतीने मोड आलेल्या मटकीच्या सुकी भाजीची सगळी तयारी करून ठेवायची. आणि हे बघू शकतात मटकी ही चांगल्या प्रमाणात शिजली आहे आणि पाणीही बघू शकतात एकदम थोडंसं आहे. आणि ह्या मटकीला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे
आणि कढीपत्ताही आणून ठेवला आहे. चला तर आता फोडणी करून घेऊया. तर हाय फ्लेमवर मी तेलही कडकडीत गरम करून घेतलं आहे आणि यात आता मोहरी टाकून घेऊया आणि मोहरी चांगली तडतडल्यानंतर आपण यात जिरे टाकूया. मोहरी जिरेची कडकडीत फोडणी दिल्यानंतर यात आता आपण कांदा टाकून घेऊया आणि ह्या कांद्याला थोडासा लालसर कलर येईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. तर आता ह्या स्टेजला यात कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि परत चांगलं परतून घ्यायचं आणि कांदा चांगला परतल्यानंतर यात लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकून परत चांगलं परतून घ्यायचं आणि हे सगळे व्यवस्थित परतल्यानंतर यात चवीनुसार लाल मिरची टाकायची आणि आणि चवीनुसार अर्धा चमचा कांदा लसूण मसाला आणि मीठ टाकून घ्यायचं आणि ह्या सगळ्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि हे मिक्स झाल्यानंतर यात आता उकडलेली मटकी टाकायची आणि परत ह्या सगळ्यांना आता चांगलं मिक्स करून परतून घ्यायचं. तर दोन मिनिटभर चांगलं परतल्यानंतर यात आता कोथिंबीर टाकून घ्यायची. तर आपली मटकीची ही टिफिनसाठी सुकी भाजी ही तयार आहे आणि यावरती आता वरून कोथिंबीर पेरून ह्या सगळ्याला मिक्स करून घेऊया आणि टिफिनसाठी टिफिनसाठी मोड आलेल्या मटकीची भाजी तयार आहे. तर भाजी थोडी गार झाल्यानंतर ह्या भाजीला डब्यामध्ये भरवून घेऊया. तर आता सर्वात पहिले उपम्यासाठी लागणाऱ्या भाज्या ह्या कट करून घ्यायच्या आणि कांदा अशा पद्धतीने एकदम बारीक कट करायचा. तर अशा पद्धतीने कांदाही पूर्ण कापून घेतला आहे आणि आता लसणालाही अशा पद्धतीने बारीक बारीक कट करून घेऊया आणि टोमॅटोलाही बारीक बारीक फोडींमध्ये अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आणि आता कोथिंबीरही कट करून घेऊया. आणि आता मुलं किती तिखट खातात यानुसार तुम्ही हिरवी मिरची कट करून घ्या.
तर उपम्यासाठी लागणाऱ्या सगळ्या भाज्या ह्या कट करून झालेल्या आहे आणि आता फोडणी तयार करून घेऊया. तर त्यासाठी मी दोन चमचे तेल कढईमध्ये कडकडीत गरम करून घेतलं आहे आणि यात आता मोहरी आणि जिरेची कडकडीत फोडणी तयार करून घेऊया आणि यात आता कच्चे शेंगदाणे घालून घेऊया, म्हणजे मग तेलात चांगले शेंगदाणे परततील. आणि ह्या शेंगदाण्याऐवजी तुम्ही उडदाची डाळही टाकू शकता. आणि यात आता पाच ते सहा लसणाच्या पाकळ्यांना कट करून घेतलेला आहे आणि ते आता टाकूया. तर लसूण लाल होईपर्यंत याला आता एक ते दोन मिनिटभर चांगलं परतून घेऊया. तर अशा पद्धतीने फोडणी देऊन जर घेतली तर उपमा पटकन तयार होतो. तर आपण अर्धी वाटी रव्यासाठी दोन वाट्या पाणी गरम करून घेऊया आणि हे पाणी चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. या पद्धतीमुळे उपमा चिवट होत नाही. आणि यात मी कढीपत्ता आणि कांदा परतण्यासाठी टाकलेला आहे. तर आता कांदा चांगल्या परतल्यानंतर म्हणजेच ऐंशी टक्के कांदा परतल्यानंतर यात टोमॅटो टाकून घ्यायचा.
आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे मग टमॅटोही पटकन शिजतो. आणि एक मिनिटभर हाय फ्लेमवर ह्या सगळ्यांना परतून घ्यायचं. तर सगळ्या भाज्या व्यवस्थित परतल्यानंतर यात अर्धी वाटी रवा भाजण्यासाठी टाकून घेऊया.
तर हा रवा या भाज्यांमध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने रवा ह्या भाज्यांमध्ये भाजून घेतल्यामुळे त्यांचा फ्लेवर हा उपम्यात चांगला उतरतो आणि आणि पाणी टाकल्यावर रव्याचे गोळे होत नाही आणि आणि कमी वेळेत हा उपमा तयार होतो. तर इकडे पाण्यालाही चांगली उकळी आली आहे आणि ह्या पाण्याला आता थोडं थोडं करून ह्या रव्यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. तर अर्धी वाटी रव्यासाठी दोन वाट्या हे गरम पाणी लागतंच, फक्त एक दोन चमचे थोडंसं रव्यानुसार इकडं तिकडं होऊ शकतं. तुम्ही थोडं पाणी एक्स्ट्राचं गरम करून ठेवा. तर ह्या अर्धी वाटी रव्यासाठी पूर्ण दोन वाट्या पाणी लागलेलं आहे आणि पूर्ण मिक्स झाल्यानंतर चांगलं हलवल्यानंतर नंतर कमी गॅस करून दोन मिनिटभर झाकण ठेवून ह्या उपम्याला चांगलं शिजवून घेऊया. ह्या प्रोसेसमुळे उपमा चांगला शिजतो आणि चिकट होत नाही. तर झाकण काढून घेऊया आणि उपमा तयार झालेला आहे. यावरती कोथिंबीर पेरून घेऊया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. तर हे बघू शकतात उपमा थोडासुद्धा चिकट झालेला नाही.
तर टिफिनसाठी देण्यासाठी आणि नाश्त्यासाठी हा उपमा तयार झालेला आहे. आणि ह्या उपम्याला थंड करण्यासाठी एका भांड्यात काढून घेऊया आणि पूर्णपणे गार झाल्यानंतरच हा उपमा टिफिनमध्ये भरा. आणि खूप लहान मुले असतील तर त्यांच्या ह्या उपम्यामधील मिरच्या काढून घ्या. चला तर आता टिफिन भरून घेऊया. तर मटकीची सुकी भाजी भरलेली आहे आणि आता उपमाही गार झालेला आहे आणि उपम्यालाही आता टिफिनमध्ये भरून घेऊया. आणि टिफिनमध्ये चपाती देताना अशा पद्धतीने घडी मारून द्या.
आणि सॅलडमध्ये टोमॅटोचे काप दिलेले आहे. तुम्ही काकडी, गाजर, बीटरूटही देऊ शकतात.
आणि जेवण करताना एखाद्या वेळेस जर तिखट जर लागलं त्यासाठी, तर जेवण झाल्यावर काहीतरी गोड खाण्याची इच्छा होती तर त्यासाठी मी खजूर दिलेले आहेत आणि खजुराच्या बिया काढून घेतलेल्या आहे. खजूर खाणं हे शरीरासाठी खूप फायद्याचं आहे. तुम्ही खजूरऐवजी शेंगदाण्याची चिक्कीही देऊ शकतात किंवा मग गुळही देऊ शकतात. तर तयार झाला आहे मुलांच्या शाळेच्या लहान सुट्टीचा आणि मोठ्या सुट्टीचा पौष्टिक आणि healthy tiffin.
तर आजची ही टिफिनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. मुलांच्या शाळेच्या पहिल्या टिफिनची रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि ज्यांना ह्या मुलांच्या शाळेच्या टिफिनच्या रेसिपीची गरज आहे त्यांना ह्या रेसिपी नक्की शेअर करा. चला तर भेटूया उद्या मुलांच्या शाळेच्या टिफिन सिरीजच्या तिसऱ्या एपिसोडमध्ये.